रताळ्याचे गोड काप करू, खूप चवीला छान असतात.
नमस्कार मंडळी, welcome to Niralimay channel.
रताळ्याचे गोड काप करण्यासाठी हे अर्धा किलो रताळी घेतलेली आहेत, स्वच्छ धुवून घेतलेली आहेत, पण त्या रताळ्यांना माती खूप चिटकलेली असते, त्यामुळे त्याचं साल काढून घेऊ. साल काढून त्याचे असे छोटे छोटे काप करून घेतलेले आहेत गोल गोल. आणि आता आपण ह्याचे गोड काप करणार आहोत. तर कढई घेतलेली आहे, स्टीलची कढई, आणि त्यामध्ये साधारण 2 टेबलस्पून साजूक तूप घातलेलं आहे. आणि मग त्या साजूक तूप आपण पातळ झालं की मग त्यामध्ये आपण हे रताळ्याच्या फोडी घातलेल्या आहेत. गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि तूप पातळ झाल्यानंतर रताळ्याच्या फोडी त्यात घालून एक 5 मिनटापर्यंत आपण त्या मंद गॅसवर परतून घेणार आहोत. झाकण ठेवून परतून घेऊ, मधून एकदा हलवून पण घेऊ आणि त्याचा रंग बदलेपर्यंत आपण ते रताळ्याचे काप परतून घेतलेत. 5 मिनटापर्यंत रंग बदललेला आहे पहा रताळ्याचा. आणि हे चांगले तुपात परतून झाल्यानंतर झाकण ठेवलेलं आहे, त्या झाकणावर थोडंसं पाणी घातलं आहे पाव कप, आणि ते पाणी थोडं कोमट झालं की तेच पाणी त्या रताळ्यामध्ये घातलेलं आहे आणि त्या पाण्यामध्ये रताळ्याचे काप शिजवून घ्यायचे. थोडेसे मऊ होत आले की मग आपण गूळ त्यामध्ये घालणार आहोत. सुरुवातीलाच गूळ घातला की ते कडक होतात, म्हणून ते मऊ शिजले की मग आपण गूळ घालणार आहोत. तर रताळ्याचे काप चांगले शिजलेले आहेत पहा, मऊ झालेले आहेत, तुकडा पडतो आहे, अगदी पूर्ण नाही, थोडेसे शिजले की आपण मग गूळ घालू आता. तर अर्धा कप हा गूळ घेतलेला आहे, अर्धी वाटी पहा. गूळ हा बारीक चिरून घेतलेला आहे मी आणि तो गूळ त्यामध्ये घातलेला आहे. खूप गोड नाही करायचा, कारण रताळ्याची चव गोडच असते, त्यामुळे गूळ हा मी अर्धी वाटी बारीक चिरून घातला आहे. आता हे सर्व चांगलं मिक्स करून घेते आहे पहा. गूळ पातळ होईपर्यंत आपण हे शिजवून घेणार आहोत गॅसवर 1, 2, 4 मिनिटापर्यंत मंद गॅसवर झाकण ठेवूनच आपण पुन्हा हे शिजवून घेऊ गूळ पातळ होईपर्यंत. खूप वेळ लागत नाही करण्यासाठी आणि खूप छान लागतात चवीसाठी. तर गूळ हा पातळच होत आहे पहा, आणि गूळ विरघळला की आपले रताळ्याचे काप हे तयारच झालेले आहेत. वेलची पूड घातली तरीसुद्धा खूप छान लागते. तर हे रताळ्याचे काप तयार झालेले आहेत. उपवासाच्या वेळेस आपण करून खाऊ शकतो. तर रताळ्याचे काप हे गोड काप तयार झालेले आहेत. उपवासाच्या वेळेस खा किंवा हा हेल्दी डाएट आहे, आपण एरवीसुद्धा करून खाऊ शकतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा.
Please like, share and subscribe Niralimay channel. Thank you.